श्री सिद्धेश्वर मंदिराच्या ईशान्य दिशेकडील विष्णुघाट मुख्यद्वारालगतचं सार्वजनिक शौचालय पाडून कायमस्वरूपी बंद करावं अशी मागणी भारतीय जनता युवा मोर्चानं केली आहे.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर मंदिराच्या ईशान्य दिशेकडील विष्णुघाट मुख्यद्वारालगत असलेलं सार्वजनिक शौचालय तात्काळ पाडून ते इतरत्र स्थलांतरित करण्यात यावं, अन्यथा भविष्यात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची दखल घेऊन प्रशासनाकडून तात्काळ कार्यवाही करण्यात यावी, असा इशारा भारतीय जनता युवा मोर्चा सोलापूर शहर अध्यक्ष तथा माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी दिला. यावेळी युवा मोर्चाचे माजी नगरसेवक नागेश भोगडे, वैभव हत्तुरे, सरचिटणीस रवी कोटमळे, अजित गादेकर, सिद्धार्थ मंजेली, नागेश येळमेली, शिवराज झुंजे, प्रेम भोगडे, नरेंद्र पिसे, राहुल घोडके, शिवशरण साखरे, अक्षय अंजिखाने, हरिप्रसाद बंडेवार, शशी अन्नलदास, भार्गव बच्चू यांच्यासह भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.